श्री दत्तांची राजधानी नृसिंहवाडी भक्तांनी फुलली, जयघोषाने परिसर दुमदुमला. शनिवारी होणाऱ्या दत्त जयंतीच्या पार्श्वभूमीवर नृसिंहवाडी येथे भक्तांची अलोट गर्दी पाहायला मिळत आहे. गुरुवारपासूनच दत्तप्रभूंच्या दर्शनासाठी भाविकांची रीघ लागली असून मंदिर परिसर भक्तिभावाने फुलला आहे. दत्तभक्तांच्या दिगंबरा दिगंबरा जयघोषाने सारा परिसर दुमदुमून गेला आहे.
गुरुवारी सकाळपासून दत्तप्रभूंच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली. मंदिर परिसरात दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जयघोषाने वातावरण भक्तिमय झालं होतं. भाविकांसाठी दर्शन सोयीस्कर होण्याच्या दृष्टीने देवस्थान समिती आणि ग्रामपंचायतीच्या वतीने विशेष सोयी करण्यात आल्या होत्या. रांगेत उभ्या असलेल्या भक्तांसाठी सावलीची व्यवस्था केली आहे. तसेच पार्किंगची व्यवस्था नेटकी करण्यात आली आहे. मंदिरासमोरील परिसरात अनेक भक्त ग्रंथवाचन, पोथी वाचन, भजन, ध्यान यामध्ये तल्लीन झाले होते. भक्तिभावाने भारावलेले वातावरण पाहून दत्त भक्तांचा उत्साह ओसंडून वाहत होता. दिवसभर नृसिंहवाडी येथे भाविकांच्या येण्या जाण्याची वर्दळ कायम होती. दत्त जयंतीच्या निमित्ताने नृसिंहवाडी येथे विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. गुरुवारी मंदिरात विशेष पूजेचा कार्यक्रम पार पडला. भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था केली गेली होती. शनिवारी होणाऱ्या मुख्य सोहळ्यासाठी राज्यभरातून भक्त नृसिंहवाडीत येण्याची शक्यता आहे. दत्तभक्तांसाठी हा पर्वणीचा क्षण असून मंदिर परिसरात एकीकडे भक्तगणांची गर्दी, दुसरीकडे आध्यात्मिक व धार्मिक वातावरणाची अनुभूती प्रत्येकालाच भुरळ घालत आहे. नृसिंहवाडी ही दत्तप्रभूंची राजधानी मानली जाते. त्यामुळे येथे होणाऱ्या दत्त जयंती उत्सवाचे विशेष महत्त्व आहे. दत्तभक्तांना या उत्सवातून आध्यात्मिक ऊर्जा आणि समाधान मिळत असल्याची भावना भाविक भक्त करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, नृसिंहवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.